गुरुदेव तुम्हारी जय जय हो. शिवानंद शिवाचार्य तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो. बोला गुरुदेव तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय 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 वाजवा, टाळ्या वाजवा. हा हा. शिवानंद तुम्हारी जय जय हो. शिवानंद तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय. गुरुदेव तुम्हारी जय जय हो. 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 शिवानंद शिवाचार्य महाराज की जय.
सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव. काय वाजवा. सांब सदा शिव सांब सदा शिव. शिवाय नमो नमः शिवाय. शिवाय नमो नमः शिवाय. शिवाय नमो नमः शिवाय. शिवाय नमो नमः शिवाय. शिव ओम शिव ओम सच्चिदानंद. शिव ओम शिव ओम सच्चिदानंद. शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम. हात वर करा. हा शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम. हा शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. महात्मा बसवेश्वर जगद्गुरु पंचाचार्य महाराज, सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज, सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज,
शिवानंद शिवाचार्य महाराज,
संत शिरोमणी मन्वस्वामी महाराज, वैराग्यनिधि अक्कमादेवी माता की जय. त्रैलोक्य संपदाल्लेख समुल्लेखन वित्ते सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगा तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परां शिव. वागर्थ विव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून अखंड शिवनाम सप्ताहातील उपस्थित सर्व भाविक भक्त, भजन मंडळ, सर्वांच्या साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून प्रतिवर्ष आपल्या जीवनातील एक विशेष आणि महत्वाचा दिन म्हणजे दिवस म्हणजे अखंड शिवनाम सप्ताह आहे. कारण इह सुख आणि परसुख दोन सुख आहे. जीवन जगत असताना एक प्रकारचा आनंद आणि मृत्यूच्या नंतर आनंद. मेल्यानंतर कोण बघायला गेले महाराज असं तुम्हाला वाटत असेल, परंतु भवबंधन म्हटलेले याला, भवबंधन भवदुःखा, सुखानं जगतो कोण? आपल्याला वाटत असेल भरपूर गडगंज संपत्त असेल सुखानं जगू शकतात.
आणि सुंदर बायको भेटलं आनंदानं जगू शकतात, आणि लेकरं झालं आनंदानं जगू शकतात. हे सर्व गोष्टी असलेले व्यक्तीला जाऊन तुम्ही विचारा त्यांना किती समाधान आहे. आणि हे सगळ्या गोष्टी ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या एवढा दुखी दुसरा कोणीच भेटू शकत नाही. लक्षात आलं का तुम्ही? पहावं विचार करू नये. त्याकरता महत्वाचा हे अखंड शिवनाम सप्ताह महत्वाचा अंग म्हणजे हे इहसुख देणार आहे आणि परसुख देणार आहे. आता बघा, तुम्ही ज्यावेळी भजन करताय आपल्या भजनी मंडळ, तुम्हाला बायकोची आठवण आलं का? कुठं ताळ जाते की कुठं मेळ जाते की कोणाचं कुठं जाते की आपलं लक्ष इकडे राहते. संगीताकडे तुमचं लक्ष राहते. एक एक तास दोन दोन तास तुमचं लक्ष कुठं? लक्ष लाव शिवप्रती. करावा म्हणून तुम्ही करत नाही, ऑटोमॅटिक स्थिर होते. लक्षात आलं का? होईना की स्थिर म्हणा, कसं होणार नाही? विपरीत दिशाला ज्यावेळी मन पळते त्यावेळी स्थिर होत नाही. योग्य दिशाला ज्यावेळी लागते मन आपोआप स्थिर होते. तिथं गुडघ किंवा पाय वगैरे दुकानात दुखत असेल किंवा दात दुखत असेल तर कशाची आठवण येते का? सन्न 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 तुम्हाला दुखावं दात, त्यावेळी आठवण कोणाचं येते? बापाचं येते, काय देवाचं येते, काय लेकराचं येते, काय बायकोचं येते, काय पैसाचं येते, काय शेताचं येते? इमानदारीनं सांगा कशाची येते? फक्त दात दिसते, दुसरं काहीच दिसत नाही. आमचा आमच्या ह्या भजनी मंडळाला ज्यावेळी भजन करतात फक्त भजन दिसते, दुसरं काहीच दिसत नाही. लक्षात घ्या. त्यांना वाटते आप्पा आले थोडं एक दोन गोष्टी जास्त आम्ही करावं म्हणून त्यांचा विचार राहते. आप्पांच्या भागमभागी किती आहे तुम्हाला काही माहित नाही. लक्षात आलं? अकरा दिवस अनुष्ठान करून कलबुर्गीला आता कस काय अनुष्ठान आप्पा पुष्यमास मध्ये असं तुम्हाला वाटत असेल तर आनंद वाटते या ठिकाणी महेश दादांना बघून. आणि जे आम्ही अनुष्ठान केलो त्यांचे एक त्याग आणि यांचे एक त्याग, विराळ लोक आम्हाला आढळतात.
काही दिवसापूर्वी आम्ही आलो होतो, ते एक महिन्याच्या पूर्वीच हे लाकड मारणं चालू होतं. दादा हे होईल का म्हटलं. आता माझा तर इच्छा आहे आपा, तुमचा शक्ती पाहिजे, माझा भक्ती पाहिजे, होऊन जाईल म्हणून म्हटलं. जोरदार टाळी वाजवा त्यांना. हे छत पडायचं अगोदरच त्यांना माळ मी घातलो. आणि दोन व्यक्ती या ठिकाणी भयानक खुश आहेत. तुमच्या अजनी या गावामध्ये दोन व्यक्ती भयानक खुश आहेत. कोण कोण असेल? दोन व्यक्ती. एक व्यक्ती आहे स्वतः मी, दुसरा व्यक्ती आहे स्वतः तो, दुसरा कोणी जे आहे की नाही ते मला माहित नाही. लक्षात आलं का? एवढं भव्य मंडप उभा करणं सहज गोष्टी नाही. आईचं कर्ज, वडिलांचं कर्ज, गुरुचं कर्ज, समाजाचा कर्ज, देवाचा कर्ज, हे फेडणं भयानक कठीण आहे. गुरुचा सेवा करणे, देवाचा आराधन करणे हे सहज गोष्टी नाही, हे मोठं साधन आहे. त्याकरता अकरा दिवसाचा जो अनुष्ठानाचा जो काळ होता, त्या दादांना बघितलं बघून मला त्यांच्या आठवण आला. तर बाकीचा दिवस तर मला वेळ मिळत नाही. माघ मासामध्ये तो माघ भयानक महाग पडते मला मास, कारण भयानक कार्यक्रम राहतात. जास्तीत जास्त पुष्य मास मध्येच सप्ताह वगैरे आम्ही कुठं कुठं पाहत राहतो. म्हणून मी पुष्यमास खुल्ला असलेले मास त्यांना दिलं अकरा दिवस. वेळ आला म्हणून तुम्हाला सांगतो. अजनी सुद्धा माझं जवळचं गाव आहे, आलं लक्षात. सविताला मी आई म्हणत होतो. तर या ठिकाणी आठवण आल्यानंतर मला सांगावंच लागतं, आईच्या गावाला काय म्हणतात तो? माहेर. कोणाचं? सविताचं नाही, कोणाचं? सविता ज्या ठिकाणी अजनीमध्ये राहते म्हटलं तर हे कोण आहे? आई. आई म्हटल्यावर माझं काय होते हे गाव? काय होते? माहेर होते. आई असलेले गाव, ठीक आहे, आजोळ म्हणते. तर मी जवळजवळ गाव सोडल्यानंतर पंचेचाळीस वर्षाला मी ज्या ठिकाणी जन्म घेतलो त्या ठिकाणी माझा पहिल्यांदा तेवढा मुक्काम त्या ठिकाणी झाले. मी मुक्कामच केलं नाही त्या गावात.
पंचेचाळीस वर्षाच्या नंतर गाव सोडून पळून गेल्यावर आता कसं तरी करावा, ह्या महाराजांना बोलून आणावं म्हणून तिथे एक दोन व्यक्ती काय केलं, तुमची तुम्ही भाग्यशाली आहात, वर्षातून दोन वेळ तर येतो पक्का, बाकीच्या वेळेला येऊ डोणगाव पेडगाव जाताना येऊ ते गोष्ट वेगळी. तर तिथं माणूस काय विचार केला, माझा जो क्लासमेट वर्गमित्र, त्यांचा सत्कार वगैरे मी केलेले आहे, आप्पा आमच्या गावाला कसं तरी करून आणावं लागते म्हणून त्यांनी एक एकर हायवेवर एक एकर जमीन मला नावानं केला, एक एकर जमीन, माझा वर्गमित्र. दुसरी दुसरा एक वर्गमित्र काय केला, पन्नास लाख रुपये खर्च करून मठ बांधला. त्यांना पन्नास लाख रुपये खर्च केला, यांनी पन्नास लाख रुपये खर्च करून शेत दिला. आणि त्या ठिकाणी एवढा त्यांनी मरमर करलालेत म्हणून मी काय केलं, अकरा दिवस त्या मठामध्ये अनुष्ठान केलं, दुसरं काहीच नाही. लक्षात आलं का? अकरा दिवस दोन व्यक्ती एवढा तळमळीनं त्या ठिकाणी घेऊन जाऊन माझा एवढा सेवा त्यांनी केलेले, जवळजवळ एक पाच हजार बायलेकी होते, सगळ्यांचं वटी भरले त्यांनी, पाच हजार बायलेकींना. TAMLOORहून एक शंभर बाया आले होते तिथं, मला बघण्यासाठी नाही, माझं गाव बघायला, कसं आहे महाराजांचं गाव म्हणून. लक्षात आलं का? तर सांगायचं म्हणजे एवढं प्रेम गुरुमाऊलीच्या प्रती, आईच्या प्रती, वडिलांच्या प्रती, समाजाच्या प्रती सेवा करणाऱ्यांचा संख्या फार कमी राहतात. आणि ती केल्याबरोबर एक व्यक्ती हे बेनक सांगवीचा आहे, मस्कले, बेनक सांगवी तर मस्कले तुम्हाला ओळख येते, तर पुण्याला राहतो तो. एक प्लास्टिक कारखाना त्यांनी उभा केला. मला जायचं होतं एक महिन्याच्या अगोदर त्यांच्याकडं, नंतर मला तिकडं जाणं शक्य झालं नाही. तुम्ही जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत मी फॅक्टरी बंदच ठेवतो, किराई भरतो, सगळं भरतो, बंदच ठेवतो म्हणून त्यांनी अकरा दिवस तसंच फॅक्टरी बंद ठेवला. लाखो रुपये नुकसान करून घेतलं. तदनंतर डायरेक्ट अनुष्ठान संपल्याबरोबर आम्ही पुण्याला गेलो. पुण्याला जाऊन ज्या दिवशी आमचं वास्तव्य झाला त्या दिवशी माणसंच भेटत नव्हती म्हणा अकरा दिवस त्याला. ज्या दिवशी आम्ही गेलो चार माणसं त्यांनी होऊन फोन केला, आम्ही आज कामाला तुमच्याकडे येणार, आम्ही जायला त्याचं काम व्हायला. आमच्या नरेगावला गेलो होतो ना माहित माताजींच्या घरी, त्या प्रकारची घटना घडला तिथं. आणि ते पोरग गेलं होतं पाच सहा महिना कुठं तरी पत्ताच नव्हता. हे आमच्या आईचं काय नाव त्यांचं, पाटील आहे की काय, नीलकंठ पाटलांचं नातू की, हा नीलकंठ पाटलाचा नातू कुठे गेले की पत्ता होते. आई बसले की काय की कुठं मला माहित नाही. तिथं छान घर बांधले वरी. आणि सविता दिदी तिथं घेऊन गेली आम्हाला. आप्पा आले किती मुलगा येते, एवढंच त्यांच्या एवढा निष्ठा त्यांचे अटूट आठविता पोटी धावित याचे संकटे, एवढा निष्ठा पाहिजे. या प्रकारची निष्ठा बाळगून मला त्या ठिकाणी सविता त्या ठिकाणी घेऊन गेलं. आणि त्या रात्रीच रात्री बारा वाजता महेश, रात्री बारा वाजता तिकडून फोन मेसेज आले, मी रेल्वे स्टेशन मध्ये येणार आहे बाराच्या गाडीला म्हणून त्यांच्या मित्राला तो फोन केला. हे खरं की खोटं की म्हणून हे मला विचारलंय. बिलकुल खरं राहू दे खोटं राहू दे, तुम्ही जावा ना, काय कसं काय काय होते. जाऊन पाहतात लेकरू भेटले, लेकरूला घेऊन आले. त्या प्रकारे आम्ही पुण्यामध्ये जाऊन वास्तव्य केल्याबरोबर फॅक्टरी चालू आणि पन्नास लाखाचा ऑर्डर भेटले त्याला. भाव पाहिजे ना त्या प्रकारे. तिथून डायरेक्ट मन्मस्वामी मन्मस्वामी करून अजून रात्री एक व्यक्ती शंभर एक चे दोन की तीन वर्षाचा भीमण्णा खंडरे साहेब रंभापूर जगद्गुरु गेले, केदार जगद्गुरु गेले, जवळजवळ शंभर दीडशे महाराजांच्या त्या ठिकाणी त्यांच्या दर्शन झाला होता. आखरी आम्ही जाऊन त्याला दर्शन देऊन आम्ही इकडं आलो, दोन तासामध्ये शिवाधीन होऊन गेले. लक्षात आलं? फक्त आप्पा तुमच्यासाठी ते जीव धरून राहणारे काही लोक आहेत, लक्षात घ्या. एवढं तळमळ व्यक्तीला असणं फार गरज आहे. त्याकरता अजनी या गावामध्ये एक मोठा सेवेची संधी दादांना भेटलेले आहे. बघा, पहिले टेंट मारून उभा केले तेव्हा हे सगळं भरून राहत होते, एवढा मोठं छत गाते, आता हे जागा रिकामा राहिली. जसं जसं सुविधा वाढत जाते माणसं सरकत जाते, लक्षात घ्या. हा, तरी सुद्धा ते लेकरू टाळी वाजवते बघ, छोटस लेकरू.
त्याला पटलं, त्याला का लक्षात, छोटासा लेकराला पटलं, तरी सुद्धा एवढा डोंगर चढून तुम्ही इथे येतात म्हटलं तर आनंदाचं गोष्ट आहे. फार सुंदर एक आयोजन प्रतिवर्ष अखंड शिवनाम सप्ताह या माध्यमातून तुम्ही करत आहात. असाच सेवाचा करण्यास मन्मस्वामीचं दर्शन करून डायरेक्ट तुमच्याकडे आले, त्याला दर्शन देऊन लक्षात घ्या. तर हे अखंड शिवनाम सप्ताहाचा फळ ज्या वेळे मन्मस्वामीचा दर्शन घेऊन तुम्हाला दर्शन मिळते त्यावेळेस समजून घ्यायचा तुमचा पारायणाचं फळ तुमच्या पदरात पडले. पहिले काशीला जात नव्हते कोणी, माय काशीला जास्त लोक जात नव्हते, बद्रीला जात नव्हते. गये तो बद्री नाही तो उदरी. जाऊन आलेले माणसाचा पाय धरत होते, कारण हे पाऊल तिथपर्यंत जाऊन आले. तसं गुरुमाऊलीचा पाऊल तिथं जाऊन तुमच्यापर्यंत आले म्हटलं तर समजून घ्यायचं तुम्ही किती भाग्यशाली आहात. कारण यांच्या सेवेमध्ये संतुष्ट होऊन आम्ही तर भयानक समाधान झालो. तर अजून एकदा छत टाकायच्या अगोदर एकदा सत्कार आणि छत पडल्याबरोबर एकदा सत्कार आमच्याकडून महेश दादाला या ठिकाणी आम्ही करूया. इकडे या लवकर. संत शिरोमणी मन्मथस्वामी महाराज की जय.
शिवानंद शिवाचार्य महाराज की जय. विश्वेश्वर भगवान की जय.
असंच मोठा मोठा साधना करत आणि प्रगती पथावर यांच्या झेंडा फडकत राहावं. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या भजनी मंडळी म्हणत होते, पहिला आरती करूया नंतर प्रवचन करूया. मला बी माहिती झाले काय म्हणून, आरती झाल्याबरोबर भजन मंडळी मला साथ देणारे कोणी राहत नाही, पळून जातेत म्हणून आम्ही बी पक्का झालो, तुमच्यापेक्षा हुशार झालो, लक्षात आलं का? तर सुंदर त्यांनी साथ दिले. कारण पहिले अगोदर एक दोन मिनिटं मी भजन केलो ना, ते थोडं हे वातावरण एकदम शांत होते. परवा आमच्या अमृतकुंभमध्ये एक शॉर्ट काय म्हणतात त्याला, व्हिडिओ दिले होते. एक छोटस बाळ आहे, किती लोक बघितले की मला माहित नाही. सांब सदा शिव सांब सदा, हे घेतल्यानंतर काय काय लोकांच्या मनामध्ये एक प्रकारची ऊर्जा तयार होते, एक ऊर्जा निर्माण होते.
तर एक छोटासा एक दोन वर्षाचं लेकरू ते मोबाईल लावून ठेवले आणि त्या बघत टाळी वाजले, बघत टाळी वाजले ते मोबाईलला. म्हणजे एवढा आपुलकी छोटे छोटे लेकराला सुद्धा हे छंद लागलेले. म्हणून तत्पूर्वी मी एक दोन मिनिट काय होणार, परंतु त्या ठिकाणी त्या आशुतोष भगवंतांच्या गुणगान करूनच मी या ठिकाणी दोन शब्द बोलत राहतो. तर तिकडं आम्ही असल्यामुळं एक चार पाच कार्यक्रम मी जाऊ शकलेले नाही. नायगावला सप्ताह होतं, नायगावला जाऊ शकलेले नाही. आज आलूरला कार्यक्रम चालू आहे, मी येईपर्यंत त्यांनी वाट पाहतो म्हटलं, तर मी म्हटलं टू इन वन करावं म्हणून तेवढं लांबून कर्नाटकहून मी या ठिकाणी आलेले आहे. तर असंच सेवा करण्याच्या शक्ती, गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद, तुमचा सदप्रेम माऊलीच्या प्रती असो. कितीही लोक काही म्हटलं परंतु आपल्या निष्ठेला मात्र धक्का येता कामा नये, एवढा मात्र पक्का तुम्ही राहिल्यानंतर तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, एवढा अपेक्षा व्यक्त करून आणि आजच्या जो प्रसादादाते आहे, प्रतिदिवस प्रसाद या ठिकाणी वाटप करत राहतात, तर त्यांनाही सुद्धा गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद असो, एवढा अपेक्षा व्यक्त करून दोन शब्द या ठिकाणी आरंभ करू. सांब जय नमः पार्वते हर हर
हर हर महादेव महादेव महादेव.
हर हर.
शिवानंद.
जय जय कर्पूर गौरा तारी, जय जय कर्पूर गौरा, जय जय कर्पूर गौरा तारी, जय जय कर्पूर.